अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा ऐकतोयस ना रे? आता ऐक, शेवटपर्यंत हा संदेश तुझ्यासाठीच घेऊन आलो आहे. कारण बाळा, तुझ्याबरोबर आजपर्यंत काही लोकांनी खूप वेळा विश्वासघात केला आहे. तुझ्याशी गोड बोलून तुझ्या चांगल्या स्वभावाचा, तुझ्या साध्या स्वभावाचा फायदा घेऊन विश्वासघाताचे दुःख दिले आहे. पण बाळा, यापुढे नाही. आता कोणीही तुझा कधीही विश्वासघात करणार नाही. कारण बाळा, यासाठी तुझ्यासाठी हा संदेश घेऊन आलो आहे. बाळा, खूप महत्त्वाचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यानंतर तुला कळेल की तुझ्या आयुष्यात इथून पुढे विश्वासघात करणाऱ्या लोकांपासून तुला कसे सावध राहायचे आहे, जपून पाऊल टाकायचे आहे. तेव्हा बाळा, हा संदेश ऐकल्यानंतरच तुला सर्व काही प्रश्नांची उत्तरे मिळतील. शेवटपर्यंत हा संदेश ऐकावा अशी आमची आज्ञा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्यासमोर कधीकधी एवढी बिकट परिस्थिती येते, अशा परिस्थितीमध्ये आपल्यासमोर काहीच मार्ग दिसत नाही, कुठे जावे, काय करावे. तेव्हा अनपेक्षितपणे काही लोक आपल्या आयुष्यात अशी असतात की जी आपल्या तोंडावर गोड बोलून आपल्याला मदतीचा हात पुढे करतात. पण बाळा, त्यावेळी आपल्याला हे समजत नाही की आपल्या स्वभावाचा, आपल्या प्रसंगाचा, आपल्या ब आयुष्यात ज्या घटना घडत आहेत त्या घटनांचा कोणीतरी फायदा घेत आहे. आपल्या बिकट परिस्थितीचा, आपल्या कमजोर परिस्थितीचा कोणीतरी फायदा घेऊन आपल्याला फसवत आहे, आपल्याशी विश्वासघात करत आहे. बाळा, हे त्यावेळी तुझ्या लक्षात येत नाही. म्हणून बाळा, तुला या सर्व गोष्टीतून सावध करण्यासाठीच मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, आता घाबरू नकोस, भिवू नकोस. ही स्वामी माऊली, ही ब्रह्मांडाची शक्ती तुला अलगदपणे या सगळ्यातून बाहेर काढणार आहे. बाळा, आता चिंता करू नको. इथून पुढे तुझ्या आयुष्यात तुझी प्रवासाची वाट खूप जपून चाल. एक एक पाऊल सावधतेने चाल आणि ज्याने तुझा विश्वासघात केला आहे त्या लोकांना वेळीच ओळखायला शिक. अशा लोकांना आयुष्यात थारा देऊ नको.
बाळा, परिस्थिती कितीही बिकट असो, संकट कितीही डोंगरा एवढे असो, पण तुला माझ्यावरती विश्वास आहे ना की ही स्वामी माऊली तुझ्या बरोबर आहे. तुला कुठल्याही संकटात कधीही एकटे सोडणार नाही. हा विश्वास तुझा कधीही माझ्यावरचा ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई माझा पूर्ण विश्वास आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात आता खूप मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. तुझ्या कुटुंबामध्ये आता ते ऐश्वर, ते सुख, तो आनंद सर्व काही येत आहे. बाळा, तू तयार आहेस ना हे सर्व घेण्यासाठी? तू मनापासून तुझी तयारी आहे ना? बाळा, जोपर्यंत तू आमची ही भक्ती मनापासून करत आहेस, आमचे नामस्मरण करत आहेस, तोपर्यंत बाळा तुला कुठल्याही परिस्थितीला कधीही घाबरण्याची गरज काय? मी आहे ना तुझ्यासोबत. आता सर्व वादळांना, सर्व संकटांना तुझ्या आयुष्यातून जावेच लागणार आहे, कारण त्यांच्या पुढे मी उभा आहे. ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे. त्यामुळे बाळा, आता कुठल्याही संकटात माघार घ्यायची नाही. निर्भीडपणे प्रत्येक संकटाचा न घाबरता, न डगमगता, न खचता सामना करायचा आहे. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. माझा भक्त, माझा प्रिय बाळ डगमगणारा नाही. त्याला मी खूप मोठी शक्ती दिली आहे आणि ती शक्ती म्हणजे नामस्मरणाची. जो तू नेहमी माझे नामस्मरण निरंतर करत असतो, तेव्हा बाळा आता चिंता करण्याचे कारण नाही. अशा विश्वासघात करणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहायला शिक. इथून पुढे तुझ्या आयुष्यात तुला योग्य ते निर्णय घ्यायचे आहेत. तुझ्या कुटुंबासाठी ज्या तू मनापासून काही योजना केल्या आहेस, तुझी जी काही स्वप्ने आहेत बाळा, त्यासाठी तुला आता कष्ट घेण्याची गरज आहे. आत्मविश्वास खंबीर ठेवून प्रत्येक पाऊल पुढे टाकून कार्य करत राहा. प्रत्येक कार्यात आता तुला अशक्य ते शक्य सर्व होणार आहे. कारण बाळा, आता सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तू सज्ज झाला आहेस. मला माहीत आहे, आजपर्यंतच्या तुझ्या दुःखानंतर तुला आता हे सुखाचे दिवस येणार आहेत. बाळा, चिंता करू नकोस. तू सर्व काही तुझी चिंता, दुःख माझ्या चरणाशी वाहिले आहेस ना? मग आता इथून पुढे बिंदास आपल्या आयुष्याची वाटचाल आनंदाने कर. आहे त्या परिस्थितीचा सामना मनापासून अगदी स्वामी माऊली आपल्या पाठीशी उभी आहे हाच खंबीर विश्वास ठेवून प्रत्येक कार्याला निर्भीडपणे सुरुवात कर.
अशक्य ते शक्य करतील स्वामी. बाळा, चिंता करू नकोस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात आर्थिक परिस्थितीने तू ग्रासला जातोस, पण बाळा आता चिंता करायची नाही, कारण तू आजपर्यंत घेतलेल्या कष्टाचे तुला आर्थिक चिंता आता मिटणार आहे. त्या कष्टाचे चीज होताना तू स्वतः पहा. बाळा, खूप काही मेहनत तू रात्रंदिवस करत आहेस. मी पाहत आहे तुझे ते कष्ट. तू रात्रंदिवस आपल्या कुटुंबासाठी झटत आहेस. खूप काही मेहनत घेऊन तुला काही गोष्टींमध्ये यश मिळत नाही, पण आता चिंता सोड. आता तू घेतलेल्या प्रत्येक मेहनतीला, प्रत्येक कष्टाला, प्रत्येक कार्याला यश मिळवण्यासाठीच मी आलो आहे. आता बाळा, अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यात होणार आहे. सुख, वैभव, आनंद तुझ्या पायाशी लोळणे घेणार आहेत. आता सुखाचे, आनंदाचे दिवस येणार आहेत. तयार राहा बाळा, फक्त योग्य वेळेची वाट पहा. हे देण्यासाठीच माझे आशीर्वाद, माझे प्रेम सदैव तुझ्या पाठीशी आहेत, याचे स्मरण ठेव आणि माझ्या भक्तीमध्ये लीन राहा. मी दिलेल्या या संदेशामार्फत प्रत्येक संदेश आपल्या आयुष्यात आचरणात आण आणि मग बघ तुझ्या आयुष्यात होणारा बदल तुला स्वतः समजेल की मी काय होतो आणि माझ्या आयुष्यात आता हे चमत्कार कसे होत आहेत हे तुला समजेल. स्वामी म्हणतात, बाळा, उत्तम कर्म करा, कारण कर्माचे फळ प्रत्येकालाच मिळते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, एवढे चांगले कर्म करा की जेव्हा तो परमेश्वर तुम्हाला फळ द्यायला येईल तेव्हा तो परमेश्वर तुम्हाला जे काही देईल तुमच्या कष्टासमोर त्याला ते फळ कमीच वाटले पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत या विश्वातील कोणत्याही गोष्टीची तुला भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. स्वामी म्हणतात, बाळा, तू जेवढे कष्ट केले आहेस त्याचे फळ तुला आता लवकर मिळणार आहे. कठीण काळात जेव्हा मनातून हळूच आवाज येतो की सगळे काही चांगले होणार आहे, तो आवाज फक्त आपल्या स्वामी माऊलींचा असतो. स्वामी भक्तांनो, हाच आवाज नेहमी ओळखायला शिका. आपल्या आयुष्यामध्ये कधीही आपल्याला काहीही कमी होणार नाही.
स्वामी म्हणतात, बोलणाऱ्याचे तोंड तुम्ही बंद करू शकत नाही, पण त्याचा स्वतःवर किती परिणाम करायचा हे तुझे तुला ठरवायचे आहे. तू स्वतःवर संयम ठेव. बोलणाऱ्यांचे काय ते बोलत राहणार, पण हे तू ठरवायचे आहे की त्याचा त्रास तू किती करून घ्यायचा आहे की करून घ्यायचा नाही, हे सर्वस्वी तुझ्या हातात आहे. कारण तुझ्या आयुष्याचे निर्णय फक्त तुलाच घ्यायचे आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही कितीही चांगले शब्द ऐका, वाचा किंवा बोला, पण ते शब्द तोवर तुमचे भले करत नाहीत जोपर्यंत तुम्ही त्या गोष्टी आचरणात आणत नाहीत. बाळा, कुठल्याही चांगल्या गोष्टी आचरणात आणण्याचा प्रयत्न करा. आहे त्या परिस्थितीत आनंदी राहा, सुखी राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जेवढा तुम्ही दुसऱ्यांचा चांगला विचार कराल तेवढंच तुमचं चांगलं होत जाईल, हे नेहमी लक्षात ठेवा. स्वामी म्हणतात, या जगात सर्वात सुंदर काही असेल तर ते म्हणजे माणसाचे माणसाशी असलेले माणुसकीचे नाते आहे. म्हणून सगळ्यांशी प्रेमाने राहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्ही खूप काही बिकट परिस्थितीने खूप खचून जाता, निराश होऊन जाता. मागे वळून तुम्हाला असे वाटते की आता काहीच करू नये, आता माझ्या हातून काहीच चांगले होणार नाही. पण बाळा, हळूहळू का होईना या स्वामींच्या नामस्मरणाने तुमचे निश्चितच चांगले दिवस येणार आहेत. खचून जाऊ नका, माघार घेऊ नका. कधी कधी स्वामी भक्तांची परीक्षा घेतात. जेव्हा जेव्हा तुमची सहनशीलता संपते तिथून पुढे आपल्या स्वामी माऊलींचा खेळ सुरू होतो, हे नेहमी लक्षात ठेवा. कधी कधी सगळं संपलं, आता काही होऊ शकत नाही असे वाटते, असे आपण समज करून घेतो. पण बाळा, तेव्हाच तुमची खरी परीक्षा असते आणि जो स्वामीप्रिय बाळ या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो त्याला स्वामींचे भरभरून आशीर्वाद मिळतात, स्वामींची साथ मिळते. स्वामी कधीही त्याला कुठल्याही संकटात एकटे सोडत नाहीत. स्वामी म्हणतात, थोडंसं शांत राहिले की स्वामींचे वचन, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, आठवले की खंबीरपणे प्रत्येक परिस्थितीचा सामना करण्यासाठी बळ मिळते. एकदा नक्कीच हा प्रयत्न करून पहा आणि आपोआप सगळे पुढचे मार्ग दिसून येतात. म्हणून स्वामी भक्तांनो, आपल्या स्वामींना शरण जावे आणि स्वामींच्या नामस्मरणामध्ये नेहमी तल्लीन राहावे, निरंतर भक्ती करावी. कधीही स्वामींच्या भक्तीमध्ये अंतर देऊ नका. बऱ्याच वेळा असे प्रसंग येतात की वाटते आता सर्व काही आपल्या आयुष्यातील सगळं काही संपलं आहे. पण एकदा सर्व सोडून त्या स्वामींच्या चरणी स्वतःला अर्पण करा. स्वामींना आर्ततेने हाक मारून तर पहा आणि मग पहा, तिथून सुरू होतो स्वामी लीलांचा खेळ, ब्रह्मांडाच्या शक्तीचा खेळ. तिथून खरा सुरुवात होते. एकदा ही अद्भुत अनुभूती, शक्तीची अनुभूती घेऊन तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, वाईट दिवस पण गरजेचे असतात, कारण तेव्हाच तर तुम्हाला चांगल्या दिवसांची किंमत कळते. स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही सेवेची कधीही संधी गमावू नका, कारण ही संधी त्यांनाच मिळते जे स्वा स्वामींच्या नियोजनात असतात. त्यांची निवड स्वामींनीच केलेली असते. म्हणून कोणतीही स्वामी सेवा लहान असो की मोठी असो, प्रत्येक सेवा तुमच्या करण्याचे तुम्हाला भाग्य मिळाले आहे, त्याबद्दल स्वामींचे मनापासून धन्यवाद माना. या सुंदर आयुष्याबद्दल स्वामींना धन्यवाद द्या की या आयुष्यात आपली ब्रह्मांडाची शक्ती, आपली स्वामी माऊली आपल्या बरोबर आहे. स्वामींना नेहमी मनापासून प्रार्थना करा, हे स्वामी माऊली, श्रीमंती नको, गरिबीही नको, फक्त जे आहे सुखी समाधानी ठेवा. आम्हाला फक्त तुमचे आशीर्वाद आणि प्रेम हवेत. तुमची सेवा करण्याचे भाग्य आमच्याकडून नेहमी होऊ दे. तुमचे नामस्मरण यामध्ये कधी खंड पडू देऊ नका, अशी मनापासून स्वामींना प्रार्थना करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्याकडे असलेली सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे तुमचा आनंदित असलेला चेहरा. जगातली कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी या गोष्टीशी कधीही तडजोड करू नका, कारण कधीकधी आपण खूप काहीतरी मिळवण्याच्या नादात आजचा जो काही आनंद आहे, प्रसन्नता आहे, खुशी आहे ती विसरून जातो. म्हणून या जगात कधीही आपले प्रसन्न राहण्याचे संधी सोडू नका. स्वामी म्हणतात, जे बदलता येईल ते बदलावे, जे बदलता येतच नाही ते स्वीकारावे आणि जे स्वीकारणे योग्य नाही त्यापासून दूर राहावे. मग ती व्यक्ती असो, वस्तू असो वा तुमच्या आयुष्यात कुठलीही गोष्ट असो, कायम नेहमी आनंदी राहा. आनंदी राहायचे असेल तर आपल्याकडे जे आहे त्याकडे लक्ष द्या. इतरांकडे काय आहे याकडे कधीही लक्ष देऊ नका. उगाची भीतोसी बहे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. स्वामी भक्तांनो, ही शक्ती नेहमी ओळखण्याचा प्रयत्न करा आणि निर्भीडपणे आपल्या आयुष्यात कोणतेही कार्य मनापासून करा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.